नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात पहिला संकल्प कोणाचा कुठला असेल, वजन कमी करणे. आणि काही जणांना वाढवायचं असेल, पण सध्या आपला फोकस वजन कमी करण्यावर असू दे. सो मस्त डाएट स्पेशल थाळी आहे ही. यामध्ये एक थेंबरही तेलाचा वापर नाही, तुपाचा वापर नाही, क्रीमचा वापर नाही, तरी तुम्ही बघा काय भन्नाट दिसते आणि परफेक्ट बॅलन्स आहे. यामध्ये प्रोटीन पण आहे, फायबर आहे, कार्ब्स आहे, आयर्न रिच आहे ही डिश. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण डाएट स्पेशल थाळी बनवत आहोत. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष, नवीन संकल्प, वजन कमी करण्याचा काही जणांना वाढवायचं असेल, पण आपण सध्या तरी कमी करण्याकडेच फोकस करूयात. पुढच्या वर्षी बघूयात वजन वाढवणं, म्हणजे ती वेळ आली तर वाढवायच्या पण रेसिपीज तुमच्या सगळ्यांसाठी नक्की पोस्ट करेल. तर आजची रेसिपीचं स्पेशल काय की यामध्ये आपण तेलाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. खूप आहे ना असे समज असतात की फक्त तेल वापरलं तरच तो पदार्थ रुचकर होतो, असं अजिबात नाही. विदाऊट तेल ही रेसिपी आपण करतो आहोत. तर यामध्ये सगळ्यात आधी सूप तयार करूयात, ते म्हणजे पालकाचं सूप. सो हे सूप बनवण्यासाठी थोडंसं त्याला दाटसरपणा यावा आपल्या पालकाच्या सूपला, म्हणून मी इथे मटार घालते. तर यामध्ये अगदी एखाद दुसरी लसूण पाकळी पण घालायची, हिरवी मिरची घालायची आणि पालक घ्यायचा आणि हाताने असा तुकडे करून घातला तरी चालेल, नाही तुकडे केले तरी चालेल, एनिवे, कारण हे सगळे एकत्र शिजणार आहे. आता हे एक 5 ते 7 मिनिटं एकत्र छान शिजवून घेऊया. पालक आहे ना पटकन शिजतो, असा खूप वेळ लागत नाही. चला, हे तुम्ही बघू शकाल पालकाची पानं छान अशी शिजली आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. शिजलेला पालक मटार देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. पाणी घालू पुरेसं आणि छान याची प्युरी करून घेऊया. चला, आता हे तयार प्युरी काढूयात एका बाउलमध्ये. पातेल्यात काढली तरी चालेल. थोडंसं पाणी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. यामध्ये घालूयात मिरपूड, दालचिनीचा एक छोटासा तुकडा, चवीपुरतं मीठ. शुगर कंट्रोल ठेवण्यासाठी दालचिनी जरूर खावी, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते. आणि थोडासा लिंबाचा रस, कारण पालकामध्ये खूप सारं लोहतत्व असतं, ते शरीरात छान ॲब्झॉर्ब व्हावं यासाठी लिंबाचा रस. आणि याला एक आता उकळी काढूयात. चला, पालकला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस करते बंद आणि palak soup पण छानपैकी आपलं बनवून आहे तयार. आता आपण पौष्टिक अशी दलियाची खिचडी बनवणार आहोत. ही खिचडी बनवताना ही तेलाचा वापर करणार नाही आहोत. तर अर्धा कप दलिया घेतलाय, यामध्ये पाव कप सालासकट मूग डाळ घ्यायची आणि पाणी घालायचं आणि छान धुवून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं दलिया आणि मूग डाळ, सालासकट मूग डाळ कुकरमध्ये घेऊयात. यामध्ये खूप साऱ्या भाज्या घालूयात, ज्यामध्ये आहे मटार, ताजा मटार आहे, मका, मकामध्ये कॅलरीज खूप असतात त्यामुळे नाही घातला तरी काहीच हरकत नाही. बारीक चिरलेला टोमॅटो, थोडासा फ्लॉवर, गाजर बारीक चिरलेलं, ढोबळी मिरची, हिरव्या मिरच्याचे तुकडे, आलं लसूणची पेस्ट, थोडासा कोबी. आता यामध्ये घालायचे पाणी. मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये थोडीशी धणेपूड, गरम मसाला, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सगळे जिन्नस एकत्र छान ढवळून घ्यायचे. भाज्यांमध्ये भरपूर पाणी असतं, जसजसं हे शिजतं तसतसं ते पाणी रिलीज होतं, त्यामुळे पाणी तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला कितपत घट्ट मोकळी ही खिचडी हवी त्या अंदाजात घालू शकता. आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 10 मिनिटं वाफवून घेऊ शकता किंवा एक शिट्टी काढली तरी हे पटकन शिजते. चला तर मग आता ही दलिया खिचडी पण छान शिजलेली आहे, चेक करूयात. वा, तुम्ही बघू शकाल मस्त दिसते. आता यामध्ये घालते मीठ. हे शिजताना घातलं तरी चालेल, पण मी शिजताना घालायचं विसरले म्हणून वरनं घालते. पुन्हा मला कमेंट येतील मीठ घालायचं विसरली, पण तुम्ही बघू शकाल खिचडी मस्त शिजलेली आहे, परफेक्ट अशी, एकतर मऊ पण शिजली आहे, प्रत्येक दाणा त्याचा सॉफ्ट झाला आहे, पण ॲट the same time खूप अशी गजगज नाही शिजलेली, परफेक्ट दलियाची खिचडी हवी तशी ती झालेली आहे आणि तेलाचा तुपाचा अजिबात वापर न करता झालेली आहे. क्या बात आहे. आपलं सूप तयार आहे, आपली खिचडी तयार आहे, सॅलड आहे. तर असा साधासुद्धा म्हणजे पराठा पोळी वगैरे हे असं करायचा कंटाळा आला ना तर तुम्ही या अशा खिचडीच ट्राय करू शकता. आता इथे मी वापरला आहे दलिया, कारण तो इझिली अवेलेबल होता. कुठलाही मिलेटचा प्रकार तुम्ही यामध्ये वापरू शकता, जसं की भगर आहे, म्हणजे बार्नयार्ड मिलेट म्हणतात, फक्त ती सालासकट येते, ती वापरू शकता. किंवा राजगिराच्या सीड्स असतात, राजगिराची म्हणजे पीठ वेगळं पण त्याच्या बिया पण येतात, त्या फक्त भिजत घालायच्या, ॲमरंथ सीड्स त्याला म्हणतात, भिजत घालायच्या स्वच्छ धुवून आणि मग ते वापरू शकता या ठिकाणी. डाळ आहे, त्यामध्ये प्रोटीन आहे, त्याचबरोबर आपण इथे दलिया घेतला आहे ज्यामध्ये फायबर आहे, कार्ब्स आहेत, खूप साऱ्या भाज्या आहेत. जितका मला वाटतं दलिया घेतला त्याच्या तिप्पट प्रमाणात आपण भाज्या घेतलेल्या आहेत. पालकाचं सूप आहे ज्यामुळे आपल्याला आयर्न मिळणार आहे आणि सॅलडही आहे. असा फक्कड बेत आहे. पटकन लाईक, कमेंट आणि subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच फक्कड रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.